ठाण्यातील स्टेशन रोड कोपिनेश्वर मंदिरासमोरील पूनमिया ज्वेलर्स यांनी खास गौरी गणपतीसाठी, गणपती बाप्पाकरिता, गौराई मातेसाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि त्या बाजारपेठेमध्ये दाखल देखील केलेल्या आहेत. यामध्ये चांदीचा गंगा जमुना हार, मोदकांचा हार, गडू, तांब्या, बाजूबंद, विविध प्रकारचे हार, मोदक, जास्वंदीची फुलं, लामण दिवा, 5 दिव्यांचा स्टँड, गणपती बाप्पाची पोकळ व भरीव मूर्ती विविध आकारामध्ये आणलेल्या आहेत. अशा विविध प्रकारच्या वस्तू व अभिषेक पुनमिया ज्वेलर्समध्ये गणपती बाप्पा निमित्त विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत, अशी माहिती ज्वेलर्सचे मालक विपुल पुनमिया यांनी दिली आहे.
नमस्कार, मी आहे विपुल पुनमिया. आपण आहोत पुनमिया ज्वेलर्स. हे आमचं दालन आहे, सोने चांदीचं शोरूम आहे. आम्ही आहोत स्टेशन रोड म्हणजे आपलं कौपिनेश्वर देवळाच्या समोर ठाण्यामध्ये. मी तुम्हाला आज आमच्याकडे जे विविध प्रकाराचे चांदीचे साहित्य जे आपले गणपतीचा सण येतो आहे पुढच्या महिन्यात, त्याच्यासाठी आमच्याकडे निव्वळ आणि प्युअर चांदीमध्ये आम्ही फक्त गणपतीचे साहित्य, दागिने किंवा इतर वस्तू ठेवतो. ही आमची वैशिष्ट्य आहे. तर मी तुम्हाला सर्वप्रथम हे हार जे आहेत, हे गंगा जमुना म्हणून हार आम्ही म्हणतो. ह्याला गोल्डन आणि सिल्वर पॉलिश केलेलं आहे, पण ते आहे निव्वळ चांदीमध्ये. तर ह्या विविध प्रकाराचे आमच्याकडे हार भेटेल, जे आपले 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट अशा मूर्त्या किंवा 2.5 फूट, 3 फूट असले तर त्याप्रमाणे त्यांना गोंड किंवा चेन लावून आपण छोटे मोठे करू शकणार. याच्यासोबत आमच्याकडे हा मोदकांचा हार पण भेटेल. आपल्याकडे फरसी आहे. मग आपल्याकडे हे गोल्डन पॉलिश केलेलं जास्वंदीचं फुलं आहेत. याच्यामध्ये भरपूर सायझेस आहेत. तसेच आता आपण ही बघितली तर ही आपली गणपती बाप्पांची पोकळ मूर्ती आहे, जी दिसायला मोठी आणि वजन कमी भरतात. त्याच त्याच संदर्भात आपल्याकडे भरीव मूर्त्या पण आहेत, जेणेकरून हल्ली म्हणतात घरी भरीव मूर्त्या ठेवल्या पाहिजे. तर गणपतीच्या सणानिमित्त आपण पण आपल्या घरातले देवारत जुने मूर्त्या, पोकळ मूर्त्या असले त्यांना आपण भरीव मूर्त्यामध्ये बदली करून हे घेऊ शकतात. याच्यामध्ये विविध प्रकाराचे साईज आहेत आपल्याकडे, छोट्यापासून मोठे जसे आपण घेतले तसे. पण हे सर्वच जेवढं मी साहित्य दाखवतो, मी परत म्हणतो, हे सर्व निव्वळ चांदीत आहेत. आपल्याकडे कुठलंही गोल्डन पॉलिश, मेटल, 1 ग्रॅम काहीच नाही. आता हा मूषक आहे, गणपती बाप्पांचा वाहन. त्याच्या जोडीला हे छान छोटेसे गडू तांबे आहेत देवासमोर पाणी ठेवायला. नंतर हा आपला लामण दिवा देवाला अर्पण करायला. असे छोटे मोठे मोदक पण आहेत आपल्याकडे. फरशी आहे, 5 दिव्यांचं स्टँड आहे. तसंच आपल्याला देवाला बाजूबंद बनवायचं असेल तर बाजूबंद पण आहेत आमच्याकडे. असे प्रकाराचे विविध साहित्य आमच्याकडे आत्ता पण आहे आणि महिन्याभरात पण राहणारच आहेत. तर आपण सर्वांना विनंती आहे की एकदा आमच्या दालनात येऊन नक्कीच ह्या सर्व गोष्टी आणि ह्या सर्व वस्तू बघू. धन्यवाद.